महाशिवरात्री उपवासाचे 30 नियम. नंबर 1, महादेवाच्या पिंडीवर हळदीचा आणि कुंकवाचा वापर अजिबात करू नये, कारण महादेवाची जी पिंड आहे ती पुरुष तत्वाचा प्रतीक आहे. नंबर 2, दुसऱ्या दिवशी उपवास सोडताना गोड पदार्थाचा नैवेद्य करावा आणि मगच उपवास सोडवावा. काही भागांमध्ये दहीभात बनवून त्याचा नैवेद्य भगवान शंकरांना दाखवून उपवास सोडला जातो. आपल्याकडे ती पद्धत नसेल तर गोड पदार्थ बनवावा. नंबर 3, महाशिवरात्री उपवास सोडायच्या दिवशी शक्यतो कांदा लसूण विरहित स्वयंपाक करावा, कारण कांदा लसूण तामसिक असतात, म्हणून सात्विक आहार बनवावा आणि खाताना पहिले गोड खाऊन त्यानंतरच इतर पदार्थ खावेत. नंबर 4, मासिक पाळी येऊन जरी 4 दिवस झालेले असतील तरी देखील महादेवांची पूजा करू नये, कारण पूर्ण शुद्धी 7 दिवसानंतरच होते. पूजा ही 7 दिवस झाल्यावर केलेली चांगली असते. नंबर 5, महाशिवरात्रीची पूजा तुम्ही मंदिरात जाऊन देखील करू शकता, नाहीतर घरी महादेवाची पिंड असेल तर घरी केली तरी देखील चालते. नंबर 6, बऱ्याच महिलांना प्रश्न पडतो की मासिक पाळीमध्ये महादेवाचे नामस्मरण करणे चालते का? हो चालेल, नामस्मरण करायला काहीच अडचण नाही. नंबर 7, पूजा करताना आपले तोंड पूर्वेकडे असणे चांगले असते. दक्षिणेकडे तोंड करून पूजा करू नये, मग ती महादेवांची असो किंवा इतर कोणत्याही देवतेची. नंबर 8, भोलेनाथांचे पूजेचे जे 4 प्रहर सांगितलेले असतात त्या वेळेमध्ये करणे चांगले असते. ज्यांना त्या वेळेत पूजा करणे शक्य नसेल त्यांनी सकाळ संध्याकाळ केली तरी देखील चालेल. नंबर 9, कमीत कमी 108 बेलपत्र वाहून ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा. 10, पूजेच्या शेवटी भगवान शंकरांचे 8 नावं घेऊन फुलं अर्पण करून आरती करून प्रदक्षिणा घालायची आहे. भव, भर्व, रुद्र, पशुपती, उग्र, महान, भीम आणि ईशान ही 8 नावं आहेत. नंबर 11, महाशिवरात्रीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करून जवळच्या शिव मंदिरात जाऊन भगवान शंकरांना जल अर्पण करावे. नंबर 12, भगवान शंकराची पूजा करताना पूजेच्या ताटमध्ये बेलपत्र, धतुरा फुले, पांढरे चंदन, भस्म, गंगाजल, कापूर, गाईचे दूध, उसाचा रस, मध, शमीची पाने, मंदारची फुले इत्यादी पूजा साहित्य असावे आणि माता पार्वतीसाठी सौंदर्य सामान ठेवावे. नंबर 13, जेव्हा तुम्ही शिवलिंगाची प्रदक्षिणा कराल तेव्हा अर्धी प्रदक्षिणा करून परत यावे, कारण शिवलिंगाची संपूर्ण प्रदक्षिणा करू नये असे म्हटले जाते. नंबर 14, महाशिवरात्रीच्या पूजेमध्ये तुळस, हळद, शंख, नारळ, केवड्याचे फूल इत्यादींचा वापर करू नये, हे शिवपूजेत निषिद्ध मानले जाते. महाशिवरात्री व्रत आणि उपासनेमध्ये ब्रह्मचर्य नियमांचे पालन करावे. महाशिवरात्रीच्या उपवासाला रात्री जागर करावा, यामुळे व्रताचे अधिक पुण्यफळ मिळते. हे शिवपुराणात महाशिवरात्रीच्या रात्री जागरणाचे महत्त्व सांगितले आहे.
नंबर 17, महाशिवरात्रीच्या दिवशी जास्त वेळ झोपून राहू नये. सकाळी ब्रह्ममुहूर्तामध्ये किंवा किमान सूर्योदयापूर्वी उठावे. तसेच दुपारी देखील झोपू नये. काही ठिकाणी महाशिवरात्रीच्या दिवशी केस धुतले जातात. तुमच्याकडे धुण्याची पद्धत असेल तर तुम्ही धुवू शकतात, तर काही ठिकाणी भोलेनाथांच्या उपवासाच्या दिवशी केस धुत नाहीत. तुम्ही तुमच्या भागानुसार हवे ते करू शकता. महाशिवरात्रीच्या दिवशी अंघोळीच्या पाण्यात काळे तीळ टाकून अंघोळ केल्याने आपल्या आयुष्यातील पितृदोष आणि कालसर्पदोष निघून जातो. त्यामुळे काळे तीळ मिक्स करूनच या दिवशी अंघोळ करायची आहे. नंबर 20, महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही पांढऱ्या लाल रंगाचे कपडे घालू शकतात, पण काळ्या रंगाचे कपडे अजिबात घालू नका किंवा इतरही रंगाचे कपडे घातले तरी देखील चालतात. नंबर 21, महादेवाच्या पिंडीवर अभिषेक करताना मग तो कशाचाही असो, दूध, दही, पाणी, पंचामृत किंवा इतर कशाचाही, त्यावेळेस वेगळा तांब्या किंवा भांडं वापरावं. शंखाचा वापर करून अभिषेक करू नये. नंबर 22, महादेवाच्या पूजेमध्ये तुळस निषिद्ध आहे. बरेच जण महादेवाची पिंड तुळशीमध्ये ठेवतात, पण ते देखील अत्यंत चुकीचे आहे. नंबर 23, महादेवाच्या पिंडीवर केवड्याची फुलं, चाफ्याची फुलं, केतकीची फुलं अजिबात चुकूनही व्हायची नाहीत. नंबर 24, महादेवाच्या पिंडीवर जेव्हा आपण दूध किंवा दह्याचा अभिषेक करतो त्यावेळेस तांब्याचा तांब्या किंवा भांडं अजिबात वापरायचं नाही, कारण तांब्याच्या भांड्यात ठेवलेले हे पदार्थ लवकर खराब होतात आणि हेच विष समान पदार्थ महादेवाच्या पिंडीवर वाहणे योग्य नाही. केवळ जल अर्पण करत असाल तर तांब्याचा तांब्या वापरायला चालतो. नंबर 25, महादेवांची जेव्हा आपण पार्वती, गणेश, कार्तिकेय यांच्यासोबत पूजा करतो त्यावेळेस कुंकू लावण्यास चालतो. फक्त महादेवाची एकट्यांची पूजा करत असतो त्यावेळेस कुंकू लावू नये, त्याऐवजी चंदन आणि भस्म लावावा. नंबर 26, महाशिवरात्रीच्या दिवशी आपण महादेवांना ज्याही खाण्याच्या गोष्टी वाहिल्या असतील त्या गोष्टी दुसऱ्या दिवशी व्रताचे पारणं सोडताना खायच्या नाहीत. यामुळे आपल्याला वेगवेगळे दोष लागू शकतात असे म्हटले जाते. नंबर 27, महाशिवरात्रीच्या दिवशी आपलं घर स्वच्छ ठेवावे. आपल्या घरातील वातावरण अतिशय प्रसन्न असावं, यामुळे आपली पूजा सार्थकी लागते. घरामध्ये कटकट असेल तर पूजेचे फळ मिळत नाही. नंबर 28, महादेवाच्या पिंडीवर बेलाची पानं अर्पण करताना ती विषम संख्यामध्ये अर्पण करावे, म्हणजेच 1, 3, 5, 7 अशा पद्धतीने. नंबर 29, महाशिवरात्री दिवशी मासिक पाळी सुतक असेल तर पूजा करू नका, दुसऱ्यांकडून कथा ऐकण्यास चालते. नंबर 30, गर्भवती स्त्रियांनी जर त्यांची इच्छा असेल तर हे व्रत करू शकतात, फक्त आपल्या आहारावर योग्य लक्ष ठेवून आणि बाळाला नुकसान होणार नाही अशा पद्धतीने डॉक्टरांच्या सल्ल्यानेच हे व्रत करायचे आहे. नंबर 31, महादेवाच्या पिंडीवर बेलपान अर्पण करताना ते बेलपान 3 दलाचे असलं पाहिजे. 2 किंवा 1 दलाचं पान अर्पण करू नये, म्हणजेच 3 पाकळ्या असलेलंच पान अर्पण करायचं आहे. नंबर 32, बेलपान तोडताना सर्वात आधी बेलाच्या झाडाला नमस्कार करावा, मगच पानं तोडावेत. बेलपान जळलेलं, तुटलेलं, चिरलेलं महादेवांच्या पिंडीवर अजिबात अर्पण करू नका. महादेवांची पूजा करताना पूजा साहित्यामध्ये एखादी वस्तू नसली तरी काही फरक पडत नाही, कारण महादेवांना भोळे महादेव म्हटले आहे, म्हणून मनाला अजिबात वाईट वाटून घ्यायचं नाही. फक्त चुकीच्या वस्तू महादेवांच्या पिंडीवर अर्पण करायच्या नाहीत, नाहीतर आपल्याला व्रताचं पूर्ण फळ मिळत नाही. नंबर 34, शिवलिंगावर हळूहळू जल अर्पण करावे, खूप जलद गतीने जल अर्पण करू नये. नंबर 35, महाशिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी पारणं सोडताना आधी आपल्या घरातील देवांना, महादेवांना नैवेद्य अर्पण करावा, त्यानंतरच उपवासाचे पारणं सोडावे. नंबर 36, महाशिवरात्रीच्या उपवासात गहू, तांदूळ, डाळ, साधं मीठ या पदार्थांचे सेवन टाळा. या व्रताच्या दिवशी तुम्ही सैंधव मिठाचे सेवन करू शकता. या दिवशी तुम्ही उपवास ठेवला नसेल तरीही पूर्णपणे शाकाहार करा. साबुदाण्याची खिचडी, शिंगाड्याचा हलवा, राजगिऱ्याचे पीठ, बटाट्याचा हलवा या पदार्थांचे सेवन करू शकतात. नंबर 37, ज्या मुली किंवा महिला पहिल्याच वेळेस महाशिवरात्रीचे व्रत करत असतील त्यांनी उपवासाच्या दिवशी आपल्या भुकेनुसारच खावे. एकदम जास्त खाल्ले तर अपचन होऊ शकते आणि खूप कमी खाल्ले तर अशक्तपणा, चक्कर देखील येऊ शकतो. नंबर 38, बरेच जण असे सांगतात की हा उपवास फक्त पाणी पिऊन किंवा निर्जला पकडावा, पण तसं काहीच नसतं, ते आपल्या इच्छेवर असतं. तुमची क्षमता असेल किंवा तुमच्या आयुष्यात खूप प्रॉब्लेम्स असतील, तुमची इच्छा पूर्ण व्हावी असे तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही निर्जला किंवा फक्त पाण्यावर उपवास करू शकता. उपाशी राहण्याची तुमची शरीराची कॅपॅसिटी नसेल तर तुम्ही फराळवर किंवा नुसते फ्रूट्सवर देखील हा उपवास करू शकता. शेवटी आपली महादेवांवर असणारी भक्तिभाव आणि श्रद्धा महत्त्वाची आहे, म्हणून श्रद्धेने हे व्रत करा. महाशिवरात्रीचे व्रत खूप प्रभावशाली आहे. खास करून ज्या मुलींची विवाह होत नाहीत त्यांनी महाशिवरात्री व्रत केल्याने लवकरच त्यांना व्रताचे फळ मिळते आणि विवाह योग जुळून येतो. तसेच ज्या सौभाग्यवती स्त्रिया हे व्रत करतात त्यांचं सौभाग्य वाढतं. व्हिडिओत सांगितलेली संपूर्ण माहिती केवळ माहितीच्या आधारावरच आहे किंवा मी जे वाचलं आहे तेच तुम्हाला सांगितलं आहे. आजची ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, इतरांसोबत देखील शेअर करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे खूप खूप मनापासून धन्यवाद.